सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील माणसांचे मने आणि मेंदू घडवणारे जगद्गुरू तुकोबाराय, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक, ब्राह्मणांच्या स्त्रियांना देखील शिक्षणाचा हक्क मिळवून देणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती साजरी करणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अहोरात्र कष्ट करून या भारत देशाची राज्यघटना ज्या महामानवाने, महापुरुषाने लिहिले ते महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव, असा थोर वैश्विक सैद्धांतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन आणि विचारपीठावरील सर्वच मान्यवरांचं मी मनापासून कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो. आणि आज ज्या महामानवाची, ज्या राष्ट्रपिता महामानवाची पुण्यतिथी आपण या ठिकाणी अभिवादित करत आहोत, त्या महामानवाला मी अभिवादन करून मी आपले दोन शब्द आपल्या पुढे खरं तर विचार व्यक्त करतो. कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी खरं तर सरांना मी मनापासून धन्यवाद देतो. सर अतिशय अतिशय सुंदर आणि छान थोडक्यामध्ये आपण राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य सांगण्याचा प्रयत्न केला. तुमच्यासाठी आम्ही 11 एप्रिलला तुम्ही जर आम्हाला वेळ दिला तर 11 एप्रिलसाठी तुमचं व्याख्यानाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवू. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबाबत आपण फक्त शिक्षण एवढ्या एकाच गोष्टीपुरते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले नव्हते, तर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले सर्व समाजाचे सर्वसमावेशक आणि असं कोणतंही एक क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी ठसा उमटवलेला नाही. या खानवडी गावाच्या बाबतीत रवी भाऊ आपल्याला परत एकदा आपल्याला बोरावके सर जी एक कमिटी मागं आली होती, जेव्हा अशोक भाऊ टेकवडे आमदार होते, त्यांनी या खानवडी गावचा जो आराखडा, कृती आराखडा केलता की या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक उभं राहिलं पाहिजे, या ठिकाणी आपल्याला कुठली मायक्रो प्लॅनिंग करता येईल. आता तर काय आपल्याकडे जागा शिल्लक राहिलेली नाही आणि अजून जर तुम्ही काय जागा शिल्लक ठेवली तर ती शासन तुमच्याकडून करून कधी काढून घेईल ही ग्रामपंचायतीला कळत नाही तर तुम्हाला कधीच कळणार नाही. त्याच्यासाठी मला तुम्हाला सांगावं लागेल की ह्या जागेचा वापर कसा करता येईल आपल्याला, या जागेसाठी आपल्याला काय करता येईल, याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी कृती आराखडा तयार करावा लागेल आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा ज्वलंत विचार या ठिकाणी चालू ठेवायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला अभ्यासक केंद्र, आपल्याला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने कृषी केंद्र असेल, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक केंद्र असेल. आता या ठिकाणी शाळा होती पण त्या शाळेमध्ये आप्पा ग्रामस्थांना जायला परवानगी नाही, त्या गेटच्या आतमध्ये ग्रामस्थांना येऊ देत नाही. नेमकी 17 एकर 16 एकर जागा का दिली हा बी एक नेमका मोठा प्रश्न आहे आमच्यासाठी.
12 एकर जागा दिली, 12 एकर जागा दिली, त्यांनी कंपाऊंड मारले, त्या कंपाऊंडच्या आतमध्ये आमच्या लोकांना येऊ देत नाही. ज्यावेळेस शाळा करायची होती त्यावेळेस आदरणीय या भागाच्या खासदार सुप्रिया सुळे म्हटल्या होत्या की या शाळेमध्ये 25% जागा, दुर्गाडे सर, 25%, 30% जागा इथल्या मुलांसाठी आम्ही मोफत ठेवू. हे फक्त बोलण्यापुरतं झालं, कागदावर त्याची कुठंच, बरोबर ना दत्ता, कागदावर त्याची कुठंच आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्याची अंमलबजावणी केली नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यानंतर जे कोणी जिल्हा परिषदेला निवडून येतील, अरे भाऊ, म्हणजे जे कोणी निवडून येतील त्यांनी सर्वांनी यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. आणि तसं जर झालं नाही तर खानवडी ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन उपोषण तर तो काय आपल्याला लोकशाहीने दिलेलाच अधिकार आहे, त्याच्यासाठी आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही. परंतु या ठिकाणी राष्ट्रपिता जर खानवडीतल्याच मुलांना त्या शाळेमध्ये शिकता येणार नसेल, खानवडीतल्याच मुलांना तिथं जर ज्ञानदानाचं काम मिळेल म्हणजे शिकून मोठं होण्यात येणार नसेल तर मग आम्हाला त्या शाळेचा फायदा काय? आमचे 12 एकर गेलं, बरं आम्ही 5 एकर दिलं असतं तर नाही नाही 12चं 5 झालं, जसं की आमच्या बी मोहनी पडल्या गत, आम्ही बी भावनेच्या भरामध्ये एकदम 12 एकर सर देऊन टाकलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आमची चूक आहे का तर 100% आहे, पण आमची चूक जशी आहे तशी तुम्ही आमची चूक सुधारण्यासाठी आम्ही सांगतो की बाबा त्या शाळेमध्ये खानवडीच्या मुलांना शाळेसाठी तुम्ही 30% जागा देणार आहे, त्याचं ती 30% आम्हाला लेखी पत्र द्या ना अशोक भाऊ. लेखी आपल्याकडे काहीच नाही. गायरानावर जरी मालकी जिल्हाधिकारीची असेल तरी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला ग्रामपंचायतीला गावच्या लोकांना विचारात घेतल्याशिवाय ती झालीच नाहीत पाहिजेत कामं. दुसरा प्रश्न आमचा असा होता की या शाळेला नाव आप्पा क्रांतीज्योती इंटरनॅशनल स्कूल असं दिलंय, आम्हाला ते नाव तसं नकोय आबा, आम्हाला नाव नाही बदललं तर ते अजूनही क्रांतीज्योतीच आहे, त्या ठरावामध्ये पाहिजे आप्पा, लेखी पाहिजे. आम्हाला नाव पाहिजे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले इंटरनॅशनल स्कूल, पूर्ण नावाने पाहिजे ना. ज्योती क्रांती इंग्लिश मिडियमच्या पोरांना महापुरुषच कळत नाही, इंग्लिश मिडियमच्या पोरांना महापुरुषांची आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांची बऱ्यापैकी ओळख नाही. जर हे नाव पूर्णपणे असं आलं सर की क्रांतीज्योती राष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले इंटरनॅशनल स्कूल, तर मुलांना कळलं की या महात्मा फुलेचंच हे गाव आहे आणि या महात्मा फुलेच्याच गावात ही शाळा होती. मी आपला अधिकचा वेळ घेत नाही. या ठिकाणी रविभाऊ हीच बऱ्याच दिवसाची मनामध्ये खतखत होती, मला ती बोलण्याची संधी दिली. मी पुन्हा एकदा या महापुरुषाला विनम्र असं अभिवादन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिव.